कोल्हापूरहून गोंदियाकडे जाणाऱ्या maharashtra एक्सप्रेसमधनं धावत्या गाडीतून एक व्यक्ती खाली पडल्याची ही घटना आहे. साठ वर्षीय चंद्रशेखर सखाराम पाटील हे मूळचे वर्ध्याचे आहेत आणि त्यांची धामणगाव तालुक्यात तरोडा येथे शेती आहे. शेती पाहून ते धामणगावहून वर्ध्याला जाण्यासाठी निघाले होते. त्यांनी धावती गाडी पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा हात सुटल्याने ते प्लॅटफॉर्म आणि गाडीच्या मधल्या जागेत पडले. या अपघातात त्यांच्या हाताची दोन बोटे निकामी झाली. सुदैवाने amravatiकडे निघालेले दत्तापूर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल मनोज धोटे तसेच रेल्वे पोलीस कर्मचारी उमेश धुराटे आणि पंकज खसाडे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. गौरव चिकाणे नावाच्या एका तरुणाने व्यक्तीला पडताना पाहताच रेल्वेची चेन खिचून गाडी थांबवली. वेळ न घालवता मनोज धोटे आणि उमेश धुराटे यांनी तात्काळ जखमीला स्ट्रेचरवर घेऊन धावतच धामणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टर थोरात यांनी त्यांच्यावर प्रथमोपचार केलेत आणि नंतर त्यांना सेवाग्राम येथे रेफर करण्यात आले. मनोज धोटे, उमेश धुराटे, पंकज खसाडे आणि गौरव चिकाणे यांच्या या तत्परतेमुळेच या व्यक्तीला वेळेवर उपचार मिळाले आणि त्यांचा जीव वाचला.